Phaltan उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येनं महाराष्ट्र हादरलाय. या घटनेनंतर पोलीस यंत्रणा, आरोग्य विभाग आणि स्थानिक राजकारण्यांवर गंभीर आरोप होत असून या प्रकरणात आता नवे धागेदोरे समोर येत आहेत. आत्महत्या करण्यापूर्वी महिला डॉक्टर sampada munde यांनी आपल्या तळहातावर काही मजकूर लिहिला होता. त्यात त्यांनी PSI Gopal Badne याने 4 वेळा बलात्कार केला, तर prashant bankar हा देखील मागील 4 महिन्यांपासून शारीरिक व मानसिक छळ करतोय, हे आपल्या आत्महत्येचं कारण असल्याचं महिला डॉक्टरांनी सांगितलंय. दरम्यान दोन्ही आरोपींवर गुन्हा दाखल झाल्यानंतर ते फरार झाले होते. त्यातील prashant bankar या आरोपीला शनिवारी सकाळी 4 वाजता पुणे येथील त्याच्या मित्राच्या फार्म हाऊसवरून पोलिसांनी अटक केली. आता त्याची कसून चौकशी सुरू असून दुसरीकडे मात्र बनकर कुटुंबीय माध्यमांसमोर आले असून त्यांनी prashant bankarवर होत असलेले सगळे आरोप फेटाळून लावत मयत डॉक्टर तरुणीबद्दल खळबळजनक गौप्यस्फोट केलेत. बनकर कुटुंबियांनी नक्की काय म्हटलंय, यात खरंच तथ्य आहे का? शिवाय डॉक्टर तरुणीच्या बहिणीनं हातावर लिहिलेली सुसाईड नोट दुसऱ्यानंच लिहिली आहे असा धक्कादायक दावा का केलाय, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत SAMANTAR. मंडळी, या प्रकरणातील मुख्य आरोपी PSI Gopal Badne हा फरार असून त्याचं शेवटचं लोकेशन पंढरपूर असल्याची माहिती समोर आली होती. त्या अनुषंगाने पोलिसांचं पथक शोध घेत असून त्याला लवकरच ताब्यात घेतलं जाईल असं सांगण्यात येत आहे. तर त्याचा मित्र असलेला prashant bankar याला पोलिसांनी अटक केली आहे. महिला डॉक्टर आणि prashant bankar यांच्यात जानेवारी 2025 पासून 157 पेक्षा अधिक कॉल झाल्याचं तपासात समोर आलंय. आत्महत्येपूर्वी देखील दोघांमध्ये फोन कॉल झाल्याचं बोललं जात आहे. दोघांमध्ये व्हॉट्सअॅप चॅटिंग झालं होतं, मात्र ते चॅटिंग नंतर डिलीट करण्यात आलं. पोलिसांनी हे चॅट फॉरेन्सिक प्रयोगशाळेमार्फत पुन्हा प्राप्त करण्याची प्रक्रिया सुरू केल्याची माहिती मिळते. एकीकडे हा सगळा तपास आणि prashant bankarची चौकशी सुरू असताना त्याच्या कुटुंबियांकडून मात्र आता मयत डॉक्टर तरुणीवर आरोप केले जात आहेत. प्रशांतच्या बहिणीनं सांगितलंय की यात प्रशांतला अडकवण्यात येत आहे. डॉक्टर संपदा या आमच्या घरी मागील एक वर्षभरापासून राहत होत्या. आमच्यातील संबंध खूप चांगले होते. त्यांना आम्ही आमच्या कुटुंबियातील सदस्य मानायचो. आमच्यासोबत जेवण असेल किंवा सणवार साजरा करणं असेल, त्या नेहमी सोबत असायच्या. त्या त्यांच्या जॉबमुळे मागील काही दिवसांपासून मानसिक त्रास सहन करत असल्याचं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. त्यामुळे मागील काही दिवसात त्या मेंटल असल्यासारखं वागत होत्या. त्या खूप डिस्टर्ब होत्या, टेन्शनमध्ये दिसत होत्या. त्यांनी माझ्या भावाचं नाव हातावर का लिहिलं समजत नाहीये. त्यांची ओळखच महिनाभरापूर्वी झालेली आहे. भाऊ प्रशांत हा मुंबईला जॉबला असून पुण्यातून तो वर्क फ्रॉम होम करतो. महिनाभरापूर्वी त्याला डेंग्यू आजार झाल्यानं तो फलटणला आला होता. त्यावेळी ट्रीटमेंट घेण्यासाठी तो फलटण हॉस्पिटलमध्ये गेला होता. तेव्हा संपदा आणि त्याची ओळख झाली. तिनं त्याचा नंबरही घेतला आणि तो परत पुण्याला गेल्यानंतर संपदानं मेसेजद्वारे त्याला प्रपोज केलं.
नाही मॅडम, मी तुम्हाला घरातल्यासारखं मानतो, तुम्ही मला दादा म्हणता, अशा शब्दात प्रशांतनं तिला नकार दिला होता. पुढे प्रशांतच्या बहिणीनं सांगितलं की माझा भाऊ जर त्यांचा मानसिक छळ करत होता तर लक्ष्मीपूजन असेल किंवा आमच्या घरात त्या नेहमी असायच्या, एवढं चांगलं रिलेशन होतं आमचं. त्यांचे आई वडील देखील आमच्याकडे राहायला यायचे. मग त्यावेळी त्या किंवा त्यांचे आई वडील काहीच कसे बोलले नाहीत. दिवाळीत आम्ही सर्वांनी फॅमिली सोबत फोटो काढले. त्या माझ्या भावाला सांगायच्या की मी ताणात आहे, मला आत्महत्या करावी वाटते. अशा पद्धतीनं ब्लॅकमेल करून ते आमच्या भावाला लग्नासाठी टॉर्चर करत होती. प्रशांतनं नकार दिला म्हणून राग आला का माहित नाही. तळहातावर त्याचं नाव का लिहिलं नेमकं माहिती नाही, पण त्याचा संपर्क नव्हता. आत्महत्या करण्यापूर्वी तिचेच शेवटचे 20-25 मिस कॉल माझ्या भावाला होते. त्यामुळे कोण कुणाच्या संपर्कात होतं, कुणी कुणाला कॉल केले हे सगळं समोर येईल. सध्या तो घाबरल्यामुळे पळून गेला होता. प्रशांतच्या बहिणीनंतर त्याच्या आई-वडिलांनी सुद्धा सांगितलंय की आमचा मुलगा पुण्यात नोकरीसाठी राहतो, तो फक्त दिवाळीच्या सुट्टीसाठी घरी आला होता, त्याचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाहीये. त्या मॅडमनी मुद्दाम त्याचं नाव लिहिलं, तिने आमच्यावर अन्याय केलाय, आम्ही त्या डॉक्टरांना मुलीसारखं वागवलं, ती आमच्या कुटुंबाचा एक भाग झाली होती, तिच्याकडून अशी अपेक्षाच नव्हती. तिनं कुणाच्या दबावाखाली हे पाऊल उचललंय का याची शासनानं चौकशी करावी. तर प्रशांत बनकरच्या भावानं माध्यमांशी बोलताना सांगितलं की माझा भाऊ फलटणमधील घरात पोलिसांना सरेंडर झाला. काल सकाळपासूनच आमच्या वडिलांना पोलीस स्टेशनमध्ये थांबवून ठेवलं होतं, कारण माझा भाऊ येत नव्हता. आम्ही त्याला सांगितलं की तू फोन उचलेनास, नंतर फोन स्विच ऑफ केला, तो पळतोय, घाबरलाय असं वाटलं, असं आरोपी प्रशांतचा भाऊ म्हणाला. आता पाहूया डॉक्टर संपदा मुंडे यांच्या बहिणीनं केलेले धक्कादायक दावे काय आहेत ते, ज्यामुळे या प्रकरणात एक मोठा ट्विस्ट निर्माण होऊ शकतो. तर त्यांनी सांगितलंय की डॉक्टरच्या हातावरील सुसाईड नोट ही कुणीतरी लिहून ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये खाडाखोड केली आहे. ही तिची रायटिंग नसून प्रकरणाच्या पाठीमागे आणखी कोणीतरी आहे, याची कसून चौकशी झाली पाहिजे. संपदानं आत्महत्या करण्यापूर्वी सुसाईड नोट लिहून ठेवली असेल, मात्र ती गायब केली आहे, ती देखील समोर आली पाहिजे. त्यामध्ये सर्वच लोकांची नावं असतील. या प्रकरणामध्ये राजकारण येता कामा नये, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. संपदावर वारंवार दबाव आणून खोटे पोस्टमार्टम रिपोर्ट बनवून घेतले जात होते किंवा बनवण्यासाठी भाग पाडलं जात होतं. जे कोणी यामागे आहे त्यांची पारदर्शकपणे चौकशी झाली पाहिजे आणि सगळं सत्य समोर आलं पाहिजे. दोषी आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी. आता डॉक्टर संपदा मुंडे यांच्या बहिणीनं केलेल्या या धक्कादायक दाव्यानंतर या प्रकरणाला एक वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. दोन्ही कुटुंबियांकडून करण्यात आलेल्या या आरोप किंवा दाव्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि SAMANTARला सबस्क्राईब करायला विसरू नका.